नमस्कार, आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ हा जे राज ठाकरेंनी जे स्टेटमेंट केलं आहे की आरक्षणाची गरज नाही, महाराष्ट्रात आता आरक्षणाची काय गरज, कारण जे शहरामध्ये राहणाऱ्या व्यक्ती म्हणजेच अर्थात राज ठाकरे, कारण ज्यांची सुपारी वाजवण्याचं काम जे करतात ते राज ठाकरे. कारण जे राज ठाकरे फक्त ज्या वेळेला दौऱ्यावर येतात त्यावेळेला फक्त जिल्ह्याचा आणि तालुक्याचाच दौरा करतात, ते कधी शेतकऱ्याच्या बांधावर गेलेले नाहीत किंवा गोरगरिबाच्या घरा घरचा कधी त्यांनी घरच्या घरापर्यंत कधी आलेले नाहीत. त्यांना आरक्षणाची झळ नसणारच आहे. कारण का तर ज्या वेळेला आर पैसा कमी पडेल त्यावेळी कोणत्या तरी पक्षाची सुपारी वाजवायची आणि एखादा मुद्दा आपले कार्यकर्ते हे करून पेटवायचा आणि आपला फायदा त्यात लाटून घ्यायचा, एवढंच काम ज्या राज ठाकरेंनी आजपर्यंत केलं. त्यांची जर पाठीमागची ही पाहिली तर ज्या वेळेला पक्ष काढला त्यावेळेला पक्ष खूप वरती गेला आणि वरती जाऊन पक्ष पुन्हा खाली ग्रोथ वरती जायला पाहिजे तर त्या पक्षाची ग्रोथ उलटं खाली आली. कारण ती ग्रोथ येण्याचं कारण कारण ज्या वेळेला एखादा मुद्दा हातात घेतला जातो तो मुद्दा जर कडीला नेण्याचं काम जर कोण करीत नसेल तर ते राज ठाकरे आहेत. कारण त्यांनी एखादा मुद्दा हातात घेतला तर ते कधीच त्यांचा आजपर्यंत मुद्दा कोणताच तो कडीला नेलेला नाही. कारण का तर त्यांनी एक सुपारी वाजवायचं काम केलेलं आहे. कोणत्या तरी पक्षाची सुपारी घ्यायची, सत्तातलं सरकार असलं तर एखादा मुद्दा उचलायचा, त्यांच्याकडनं काहीतरी मिळवायचं आणि तो मुद्द्याला बगल द्यायची आणि तो मुद्दा तिथंच खारीज करून टाकायचा. एवढंच काम आजपर्यंत त्या राज ठाकरेंनी केलं. ते राज ठाकरे आरक्षणावर बोलले, कारण खूप हास्यास्पद आहे की आरक्षणाची काय गरज आहे. कारण जे गोरगरीब लोक आहेत त्यांना आरक्षणाची गरज नाही, तुमच्यासारख्यांना आरक्षणाची काय गरज लागणार आहे. कारण तुमच्यासारखे कुणाची तरी सुपारी घेऊन वाजवून घर चालवणारे लोक आहेत. कारण जो ट्रॅव्हल्सचा मुद्दा काढला, कारण जो जो मुद्दा टोल नाक्याचा मुद्दा काढला त्याच्यामध्ये ह्यांचे ट्रॅव्हल्स भरपूर आहेत. कारण ह्यांच्या ट्रॅव्हल्स भरपूर असल्यामुळे ह्यांनी वेळोवेळी टोल नाक्याचा मुद्दा काढला. जर ह्यांच्या ट्रॅव्हल्स नसत्या तर ह्यांनी तो टोल नाक्याचा सुद्धा मुद्दा ह्यांनी उपस्थित केला नसता किंवा एवढा लावून धरला नसता. त्यांना वाटलं टोल नाक्याचा मुद्दा लावून धरल्याच्या नंतर आपल्याला आणि कुठं फायदा जेवढा घेता येईल तेवढा घ्या घेण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलं. टोल नाक्याचाही मुद्दा तो पूर्णपणे त्यांनी यशस्वी झालेलाच नाही, कारण त्यांना यशस्वी करायचाच नव्हता, त्यांना फक्त त्याच्यामध्ये त्यांचा फायदा लाटायचा होता. कारण राज ठाकरे हे कधी खेड्यापर्यंत आलेले नाहीत, शेतकऱ्यांच्या कधी बांधावरती आलेले नाहीत. त्यांनी फक्त शहरामध्ये यायचं, शहरातले दौरे करायचे आणि आपली फक्त उमेदवारी नावाचं उमेदवार म्हणून निश्चित करायची आणि ऐन टायमाला उमेदवारांना काहीतरी हे करून उमेदवारी आपल्या कार्यकर्त्यांना दुसरंच काम करायला लावायचं. एवढंच काम आजपर्यंत त्या राज ठाकरेंनी केलं. कारण आरक्षण हा मुद्दा गरिबी हटाव नसून तो गोरगरिबांना कुठंतरी एक स्थान देण्याचं देण्याचं आहे. जे मुलं आज शिक्षणापासून वंचित आहेत, ज्या मुलांना पैसे भरण्याची ताकद नाही, अशा मुलांसाठी हे आरक्षण आहे. आरक्षणामुळं अनेक मुलांचं भवितव्य घडवलं जातं, अनेक उमेदवारांचं भवितव्य घडवलं जातं, तो म्हणजेच आरक्षण आहे. आणि त्या आरक्षणाला राज ठाकरेसारखा माणूस म्हणतो आता आरक्षणाची काय गरज आहे, कारण तुम्हाला त्याची गरज नाही, तुम्हाला त्या आरक्षणामध्ये तुम्ही येत नाहीत म्हणून तुम्हाला आरक्षणाची झळ नाही. आणि आरक्षणाची झळ ज्या ज्या माणसाला त्रास आहे त्याला त्या आरक्षणाची झळ आहे. तुम्ही त्या तुम्ही एकदा त्या माणसापर्यंत जा, खेड्यामध्ये या, त्या माणसाला ज्या माणसाला आरक्षणाची गरज आहे खेड्यातला दौरा करा. तुम्ही फक्त शहरातला दौरा करता, मोठमोठ्या लोकांचा लोकांशीच तुमचं फक्त नात संबंध आहे येतात. ज्यावेळी गोरगरीब लोकांपर्यंत संबंध येत येतील त्यावेळेला तुम्हाला आरक्षणाची काय गरज आहे एवढे तुम्हाला त्यावेळेला कळेल. एवढं बोलून थांबतो. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.